मग मिल्क बुस्टर जेव्हापासून वापरायला चालू केलं तेव्हापासून अं, दोन लिटरचा फरक पडला एका टायमिंगला.
एका टाइम दोन लिटर, एका गाईचं एक सव्वा लिटर वाढलं, म्हणजे दोन ते अडीच लिटर दूध वाढलं तुमचं एका टायमाला.
एक लिटर एका टायमिंगला दोन लिटरचा फरक पडला. एक एक सव्वा लिटर दूध वाढलं. दो हो, म्हणजे चार ते पाच लिटर दूध वाढलं.
म्हणजे दोन टायमाचं चार ते पाच लिटर दूध वाढलं, बरोबर आहे.
हो, चार पंचे वीस, दोनशे रुपये वाढले.
मला दोनशे रुपये वाढले दिवसाला, बरोबर आहे की नाही?
हो, दिवसाला वाढले. हो, बरोबर.
मग मला सांगा तुमचे महिन्याचे पैसे किती वाढले?
सहा हजार रुपये वाढले.
सहा हजार रुपये वाढले.
हो.
दोन गायांवरती, <coughs> बरोबर.
हो. हो.
आणि तुम्ही ही बकेट आणली, ही किती रुपयाला आणली तुम्ही?
हो. बकेट किती सोळाशे रुपयाला बसली.
पाच किलोची.
पाच किलोची बकेट.
तुमची बकेट किती दिवस पुरते दोन गायांना?
एक महिनाभर जाते
महिनाभर आरामात जाते.
आरामात. अं, ते मिल्क बुस्टर घेतलं होतं, त्यामुळं फरक बिरक पडला असेल.
हा हा
नंतर त्यामुळं मग अं, आपण अं, परत अजून एकदा पाच बकेट पाच किलोची बकेट घेतली.
परत पाच किलोची बकेट आणली, बरोबर. हा,
हा, मग नंतर नंतर पण फरक पडला. मग मग
म्हणजे परत जो तुम्ही एक किलोचा पक पुढे वापरल्यानंतर फरक दिसून आलता, तो परत तुम्हाला पाच किलोची बकेट चालू करायला दिसून आला फरक.
हा दिसून आला परत नंतर याच्यामुळं फरक पडला होता.
पण तुम्हाला कळून चुकलं की याच्यामुळे तो फरक पडला होता.
मिल्क बुस्टर मिल्क बुस्टर वापरायच्या आधी गाईच्या सडाला जखमा होत्या.
बरं बरं. हा, तुम्ही कसे बोलले, बरोबर आहे.
हा, ते ते हो, डॉक्टरने क्रीम पण दिली लावायला, त्या क्रीमवरती पण काही फरक पडला नाही.
अं, तुम्ही डॉक्टरनी क्रीम पण दिली लावायच्या वरती. हा,
पण जेव्हापासून मिल्क बुस्टर वापरायला चालू केलं तेव्हापासून अं, ते जखमा पण अं, व्यवस्थित व्हायला लागलेत. गा प्लस गायला पण चमक आले.
नमस्कार, तुमचा नाव नाही ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार, माझं नाव दशरथ राजेंद्र मस्के, अं, उंदरगाव, अं, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हा, अच्छा.
हां.
आता आपलं आपण ह्या गायां गोठ्यावर आलोय, बरोबर आहे का आपण?
हो हो.
आता आपल्या किती गाय आहे सगळ्या?
आमच्या दोन गाय आहेत आणि अजून हो हो
दोन गाय आहेत, बरोबर, बघू शकतो. मला सांगा, तुम्ही आता एक वेगळा प्रयोग केला ह्यांच्यावरती, काय केला थोडं आम्हाला सांगा ना तुम्ही.
हो बरोबर. आम्ही काय केलं होतं, आधी एक लिटरचं मिल्क बुस्टरचा पुडा आणला होता.
एक किलोचा.
एक किलोचा, हा एक एक किलोचा मिल्क बुस्टरचा पुडा आणला होता.
हा हा,
एक किलोचा मिल्क बुस्टरचा पुडा आणून तो चालू केला होता. तो दोन्ही गायांना चालू केला होता.
दोन्ही गायांना, बरं.
त्यासोबत हिरवा चारा पण होता.
दोन्ही मिक्स स्वरूपात तुम्ही चालू होता याला, बरं.
हो, मिक्स स्वरूपात चालू होतं. हा, मग नंतर काय झालं, मग ते एक एक किलोचा मिस बुक बुस्टरचा पुडा संपला.
हा,
हा, मग परत त्याला नंतर स- संपल्या, त्यामुळं नंतर आम्ही काय आणला नाही तो पुडा.
हम्म,
म्हणलं आपलं हाय चालू झालं, रेग्युलर चालतंय, अं, चालेल वाटलं.
बरं. म्हणजे तुम्हाला वाटलं की बाबा हिरवा चारा मिक्स आहे, मग तो चाऱ्यामुळे दूध वाढला असेल, पण तुम्ही तो पुढे आणलाच नाही परत.
मिक्स आहे त्यामुळं चाऱ्यामुळे दूध वाढलं असेल.
बरं.
हा, पुढं आणला नाही परत.
हा,
पण नंतर परत आठवड्याभरानं असं दिसून आलं की अं, लिटरमध्ये थोडा फरक पडला दुधाच्या दुधामध्ये.
बरं.
हा, मग मला असं काय समजेना, म्हणजे असं कशावरून काय झालं, काय झालं काय नाही.
हा, काय झालं बाबा? हा
मग परत नंतर अं, म्हणलं आपण अं, ते मिल्क बुस्टर घेतलं होतं, त्यामुळं फरक बिरक पडला असेल.
हा हा,
नंतर त्यामुळं मग अं, आपण अं, परत अजून एकदा पाच बकेट पाच किलोची बकेट घेतली.
परत पाच किलोची बकेट आणली, बरोबर. हा,
हा, मग नंतर नंतर पण फरक पडला. मग मग
म्हणजे परत जो तुम्ही एक किलोचा पक पुढे वापरल्यानंतर फरक दिसून आलता, तो परत तुम्हाला पाच किलो बकेट चालू करायला दिसून आला फरक.
हा दिसून आला फरक नंतर याच्यामुळं फरक पडला होता मिल्क बुस्टर.
पण तुम्हाला कळून चुकलं की याच्यामुळे तो फरक पडला होता. बरं बरं. काय फरक पडला तुम्हाला ते वापरल्यापासून हे सांगा तुम्ही आम्हाला आता.
आता मिल्क बुस्टर आम्ही वापरत नव्हतो त्या टायमिंगला आमचं दूध अ, सात ते साडेसात लिटर जात होतं.
बर, एका टायमाला.
हा, एका टायमिंगला. हा, मग मिल्क बुस्टर जेव्हापासून वापरायला चालू केलं तेव्हापासून अ, दोन लिटरचा फरक पडला एका टायमिंगला.
हा, एका टायमाला दोन लिटर, एका गाईचं एक सव्वा लिटर वाढलं, म्हणजे दोन ते अडीच लिटर दूध वाढलं तुमचं एका टायमाला, म्हणजे दोन टायमाचं चार ते पाच लिटर दूध वाढलं, बरोबर आहे.
एक लिटर एका टायमिंगला दोन लिटरचा फरक पडला. एक एक सव्वा लिटर दूध वाढलं. दूध हो, म्हणजे चार ते पाच लिटर दूध वाढलं. हो. हं, हं.
मला मला सांगा साहेब, आज जर पाच लिटर दूध वाढलं तर तुमचा इन्कम आहे किती रुपये झाला?
हो.
चाळीस रुपये जर पकडलं तुम्ही तरी किती झाला?
हां.
पाच चौक
चार पंचे वीस, दोनशे रुपये वाढले.
दोनशे रुपये वाढले दिवसाला, बरोबर आहे की नाही?
हो, दिवसाला वाढले. हो, बरोबर.
मग मला सांगा तुम्ही महिन्याचे पैसे किती वाढले?
दोनशे सहा हजार रुपये वाढले.
सहा हजार रुपये वाढले.
हो.
दोन गायांवरती, <coughs> बरोबर.
हो. हो.
आणि तुम्ही ही बकेट आणली, ही किती रुपयाला आणली तुम्ही?
हो. बकेट किती सोळाशे रुपयाला बसली.
पाच किलोची.
पाच किलोची बकेट.
तुमची बकेट किती दिवस पुरते दोन गायांना?
एक महिनाभर जाते.
महिनाभर आरामात जाते.
आरामात जाते.
मग दुसरा मुद्दा साहेब, आता जे आपण गाईला जे चमक बघतोय आपण, हे बघा तुम्ही आता बॉडीवर चमक बघा गाईची तुम्ही, एकदम जबरदस्त.
हो, हो. हो. हो.
हे बघा जवळून बघा तुम्ही.
हो. हो.
हा, आता ह्या गाईचं बघा, हे बघा.
तसंच अ, म्हणजे अ, गाईच्या सडाला जखमा होत्या. म्हणजे आपण अ, हे केलं ना, मिल्क बुस्टर वापरायच्या आधी गाईच्या सडाला जखमा होत्या.
हा, तुम्ही कसे बोलले बरोबर आहे.
हा, ते ते हो.
अं, तुम्ही डॉक्टरनी क्रीम पण दिली लावायच्या वरती.
डॉक्टरने क्रीम पण दिली लावायला, त्या क्रीमवरती पण काही फरक पडला नाही.
हा,
पण जेव्हापासून मिल्क बुस्टर वापरायला चालू केलं तेव्हापासून अ, ते जखमा पण अ, व्यवस्थित व्हायला लागल्यात. गा प्लस गाईला पण चमक आली.
दुसरा मुद्दा, शेण शेण कसं झालं तुमच्यावालं?
एकदम घट्ट झालं. हो, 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 हो.
पोटी झाली डायरेक्ट, हे बघू शकतो आपण, बरोबर आहे की नाही? ज्यावेळेस साहेब काय होतं, मिल्क बुस्टर आपलं काय काम करतं का, तुमच्या गायीची जी अं, पचन संस्था आहे सुधारतं.
हां, हां. हो.
ज्यावेळेस सुधारते त्यामुळे तुमचं काय होतं, बॉडी तुमचं आपण म्हणतो ना, आपलं कसं पोट जाम झालं, आपलं पूर्ण दिवस खराब जातो, असं फार गचगच वाटतं, तसं गाईचं पण आहे.
दिवस खराब जातो. हो. हो. हो.
आता इथं डॉक्टरचा खर्च तुमचा किती आहे? तुम्ही गाई भरलेल्या आहे तुमच्या गाया, आता गाया लावलेल्या आहे, बरोबर आहे की नाही?
हो, हो. हो, हो, हो.
आता काय काय डॉक्टर लागतो कंटिन्यू, तर तुम्हाला काय असं, तुम्ही आता जवळ वापरायला लागले तेव्हापासून डॉक्टरची काही समस्या,
हो, लागतोच. हो. डॉक्टरांची काही समस्या नाही तेव्हापासून.
म्हणजे काय अडचण आली, डॉक्टरची बोलायची गरज पडली नाही.
हां. नाही, काय काय काही गरज पडली नाही. म्हणजे काय आजार म्हणा, काय म्हणा, त्या तो सुद्धा नाही तसा असा म्हणजे गाईला काही काही वेळेस अ, अशक्तपणा येतो, हे येतो, होतो, ते तसलं सुद्धा काही नाही.
पण जर बरोबर आहे. आता काय बघा तुम्ही, आता गाई हे बघा, आता एवढी शांत झाली फार, हे बघा.
हो.
आता ही बॉडी बघा तुम्ही, हा एकदम जबरदस्त, त्याची क्वालिटी बघा, शायनिंग बघा तुम्ही, एक चमकू राहिली अशी तेल लावल्यागत, बरोबर आहे.
हो. हो, हो. हो. हो.
दुसरा मुद्दा साहेब, मला हे सांगा, आता तुम्ही मला मगाशी म्हणले होते की गाई पहिली थोडीशी हात जर लावला, काशीमध्ये हात घातला तर गाई हालचाल करायची किंवा मग असं मारल्यागत करायची, पण नंतर काय बसून फरक तुम्हाला?
हो. हो. हालचाल. मारल्या करायची. हो. नंतर काय नाही. आता कोण तुम्ही जरी आला, तुम्ही दोन दुसरं कोणी जरी येऊन गाईला चेक केलं, बघितलं, हात लावला तरी तरी पण काय नाही, गाय शांत शांत व्यवस्थित.
हात लावला. आता हे बघा शुभम सर,
हं.
बोला.
का तुम्ही एवढा अंजारताय गोंजारताय, काय तुम्हाला मारती कधी?
नाही मारत नाही म्हणून तर कोण धरतोय ना.
हा म्हणजे फरक पडला त्याच्यामध्ये, शांत झाली गाई, म्हणजे चिडचिडपणा गोष्टी.
हो, शांत आले शंभर. हो, शांत झाली. हा, हो.
पण आज जर आपलं मिल्क बुस्टर जर वापरलं, आज याच्या सगळ्या गोष्टी तुमचं कॅल्शियम आहे, सगळ्या गोष्टी सगळ्या याच्यामध्ये येतं तुमचं, बरोबर आहे की नाही?
हो. हम्म. हो, सगळ्या, हो.
मग तुमचं एका याच्यात दहा कामं होत आहे.
दहा कामं होते.
रोग म्हणजे गाईचं विकनेस पण भरून निघतोय, गाईचे आजार पण बरे होत आहे, दूध पण वाढतंय, फॅट पण लागतंय, एस एन एफ पण लागतोय, शेण पण घट्ट होते, गाईची स्किन पण सुधारते.
हो. हम्म. हो.
एवढ्याच गोष्टी होत असं एवढ्या कमी पैशामध्ये, तर काय अडचण वापरायला?
काय सुद्धा अडचण नाही, उलट एक नंबर आहे वापरायला.
हा
कारण त्या त्याच्यामुळं बाकीचा तुमचा इतर खर्च आहे ना, तो इतर खर्च कमी होतो, प्लस हा कमी पैशात आपल्याला भेटतं.
हम्म. हा हा आता तुमची ही बादली मिल्क बुस्टरची, बरोबर ना साहेब?
हा. हो हो. हम्म.
याच्यात आपण आता बघूया, हे पूर्ण याच्यामध्ये असं येतं बकेट, बरोबर आहे की नाही? एक चमचा असतो एवढा, तुम्ही एक चमचा एका गाईला खाऊ घालता एका टायमाला, कशामध्ये खाऊ घालता?
भरड्यात.
भरड्यात. म्हणजे तुम्ही दोघं बघता गाईचं, बरोबर आहे की नाही?
हं. हं.
भरड्यात खाऊ घालता.
हं.
आता म्हणजे ज्या वेळेस गाई काय वेळेस काय शेतकरी काय म्हणतात साहेब, खात नाही गाई, तसं तुम्हाला काय वाटलं का बाबा?
हां. नाही, नाही. खाते त्या, खाते त्या.
घातल्या घातल्या बिंदास, काही अडचण, वासाचा वगैरे काही त्रास?
बिनधास्त खाते त्या. काही सहित अडचण नाही. काही सहित नाही वासाचा. आधी शेणाचा वास येत होता, पण आता वास पण येत नाही शेणाचा.
बरं. हम्म. शेणाचा वायसायचा बंद झाला.
पूर्ण बंद झाला. हां.
आणि दुसरा मुद्दा की आता जो त्यांचा खर्च आहे तो किती प्रमाणात आहे आणि आपला किती प्रमाणात आहे?
हं. आमचा ही वापरायच्या आधी मला आठ दिवसाला डॉक्टरला बोलावं लागत होतं.
बर, पण आता
हां. आता नाही. आता महिना झाला वापरतोय, आणखी डॉक्टरला बोलवलेलंच नाही.
डॉक्टर म्हणलं ना बाबा नक्की गाय विकलं काय केलं
नाही म्हणलं होतं की.
म्हणला होता ना, का काय केलं गाय आणला होता म्हणजे बोलवत नाही वगैरे,
हां. हां. बोलवलं होतं एकदा फक्त तेवढ्या भरायलाच तेवढं त्या गाईसनी.
परत डॉक्टर म्हणजे खोटे आलाच नाही आपल्यावाला.
नाही. नाही, आणखीन आलाच नाही.
बरं, आता आपले शेतकरी मित्र आहे, त्याला तुम्ही काय सांगू शकता बाबा म्हणजे मिल्क बुस्टर बद्दल
हं. काय नाही, एक नंबर आहे, वापरावं सगळ्यांनी.
वापरावं काय वाटतं तुमचं?
हां.
एक नंबर आहे. सगळ्यांनी मिल्क बुस्टर वापरावं, कारण तुम्ही एकदा वापरून बघा त्याचा रिझल्ट कसा आहे काय मग, कारण अं, माणसाला विश्वास बसत नाही. आता हे काय बनवते ते व्हिडिओ असं तसं विश्वास बसत नाही, पण तुम्ही एकदा वापरून बघा, वापरल्यावरती मग त्याचा रिझल्ट बघा आणि मग परत बुवा सांगा
हां हां
हां.
आम्हाला.
आता तुम्ही मटेरियल कुठून आणलं?
अं, शुभम सरांकडून घेतलं होतं माड्यावरून.
माड्यावरनं. साहेब नमस्कार,
शुभम सर.
नमस्कार.
झोप झाली नाही काय रात्री?
झाली की बोला की.
बरं, तुम्ही आता तुमचा एक मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून शेतकरी मित्र आपले त्यांना म्हणजे तुमचं मिल्क बुस्टर पाहिजे असं प्रॉडक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करता येईल तुम्हाला.
हां.
आणि काही माहिती विचार असं बाबा शेतीविषयी सुद्धा आपल्याकडे बाकी सगळे प्रॉडक्ट आहे शेतीविषयी सुद्धा, बरोबर आहे की नाही?
प्रोडक्ट.
म्हणजे शेतीविषयी आणि गायीसाठी, बरोबर आहे की नाही?
हो.
तुमचा एक मोबाईल नंबर सांगा आणि तुमचा शॉपचा ॲड्रेस सांगा.
नमस्कार, मी शुभम शंकर सावंत. माझं माढ्यामध्ये दुकान आहे, मित्रप्रेम कृषी केंद्र.
हम्म.
माझा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा चोपन्न ऐंशी दहा.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद सर. आणि साहेब एक तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव दशरथ राजेंद्र मस्के.
हम्म.
माझं कॉ कॉन्टॅक्ट नंबर शहात्तर वीस अठ्ठेचाळीस पाच हजार पाच.
धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.